नमस्कार मित्रांनो, उद्या आप- नागपंचमीचा आपला सांस्कृतिक सण आहे आणि नागपंचमी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतात नागराया. निसर्गातील एक अविभाज्य घटक म्हणजे सर्प. परंतु वारुळ दिसलं की आपल्याला नागच आठवतो, परंतु नाग आणि वारुळ तसं जर पाहिलं गेलं तर प्रॅक्टिकली तसं त्यांचा काही संबंध नसतो. हे वारुळ बनवतात त्या निसर्गातील छोट्या छोट्या मुंग्या, त्याच्याकडून आपल्याला खूप काही शिकाय मिळतं, बघायला मिळतं. हे जेवढं वर असतं त्याच्या दुप्पट ते वारुळ सरपंच खाली असतं, बरोबर आहे ना? आणि आपण एवढ्या कामाला हे करणारे, परंतु ह्या मुंग्यांची म्हणजे आपण म्हणतो का नाही की ग्रुप युनिटी असेल तर काय उभं राहू शकतं, हा निसर्गाचा एक आविष्कार पाहायला मिळतो. आणि ह्याच्यावर अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञांनी असं सांगितलंय की ऐन उन्हाळ्यात मे महिन्यात तुमचं बाहेर टेम्परेचर पन्नास हो नाही तर साठ हो, त्यावेळेस आतलं टेम्परेचर हे वातानुकूलनीतच असतं, मग थंड म्हणजे एक अं, निसर्गाचा वेगळा आविष्कार म्हणून आपण वारुळाकडे पाहू शकतो. आणि वारुळ म्हटलं की नाग असं काही नाही आहे. कधीतरी कुणीतरी ह्या यात गेलेला म्हणजे एखाद्या अं, भक्ष्याच्या मागे गेलेला नाग कुठेही जातो तसा ह्यातही जात असेल, येत असेल. आपण नारळ वारुळाला पूजलं जातो, परंतु ती एक धार्मिक सण आहे, संस्कृती आहे, आपण नक्की त्याचा आदर करूया. परंतु इथून पुढे येणाऱ्या काळात जिथं कुठं सर्प मिळाले तर त्याला मारून टाकण्यापेक्षा सर्पमित्रांशी संपर्क साधूया आणि ते पकडून निसर्गात सोडतील, कारण निसर्गातील एक साखळी आहे आणि त्या साखळीचा अविभाज्य घटक आपला नाग. तर उद्याच्या नागपंचमीच्या सर्वांना आमच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. निसर्ग जपूया आणि निसर्ग वाढवूया. आपल्या सावित्रीबाणाचं एक अनोखे सौंदर्य हे वारुळ. ओके, धन्यवाद.